Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. शहादा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता विकास आघाडी पॅनलनं आपली ताकद दाखवत भव्य जाहीर सभा घेतली. या सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शक्ती प्रदर्शन केलं. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात स्टेट बँक परिसर, महात्मा ज्योतिबा फुले चौक इथं ही सभा मोठ्या उत्साहात पार पडली. अभिजित दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर दुमदुमून टाकला. या सभेचं अध्यक्षस्थान जनता विकास आघाडी पॅनलचे मार्गदर्शक अभिजित पाटील यांनी भूषवलं. आपल्या भाषणात त्यांनी शहादा शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा आणि नागरिकांच्या सोयी सुविधांबाबत सविस्तर आराखडा सादर केला. त्यांनी धर्म तसंच राजकारणाच्या पलीकडे जाऊन शहराच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
करतोय की नक्की शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण काय भूमिका घेतली पाहिजे. प्रभाग क्रमांक एक पासून तर प्रभाग क्रमांक चौदा पर्यंत अनेक जाती धर्मातले, अनेक विचार प्रवाहाचे ज्येष्ठ, तरुण, माता भगिनी, कष्टकरी, व्यावसायिक अशा अनेक लोकांशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट या शहादा शहराच्या बाबतीमध्ये जाणवली की कुठलाही राजकीय पक्षाचा प्रवाह पूर्ण शहाद्यामध्ये एक पासून तर चौदा नंबर पर्यंत नाहीये. काही लोकांना काँग्रेस आवडत नाही, काही लोकांना भाजपचे विचार चालत नाही, काही लोकांना कदाचित शिवसेनेवर प्रेम असेल, तर काही लोक राष्ट्रवादी पक्षाशी विचारधारेवर चालणारे लोक असतात. आता माझी अडचण अशी आहे की माझे समर्थक सर्व पक्षांमध्ये आहेत.
सभेत आजी माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार, महिला वर्ग आणि हजारो नागरिक उपस्थित होते. जनता विकास आघाडीने या सभेद्वारे आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. इतर पक्ष अजूनही तयारीच्या टप्प्यात असल्याचं चित्र दिसतंय. शहाद्यातील या भव्य सभेमुळं नगर परिषद निवडणुकीची रंगत ही चांगलीच वाढली आहे. जनता विकास आघाडीचा हा उत्साह पुढे मतदारांपर्यंत कितपत पोहोचतो हे येत्या दिवसात स्पष्ट होणार आहे. स्वाती शेलार, स्वराज्य न्यूज मराठी, शहादा.